जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर प्रतीक ग्राफिक्सवरती. तर आज आपण Shri Ganesh जन्मोत्सव निमित्त बॅनर बनवणार आहोत कमिंग सूनचं. तर त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे मटेरियलची, पी एल पी फाईलची. ते लिंकवरून P L P file download करून घ्यायची. त्यानंतर झेड आर्चिवर नावाच्या या ॲप्लिकेशनला ओपन करायचं आणि ते झिप फाईलला च्या फोल्डरला, डाउनलोड फोल्डरला ओपन करून झिप फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्ट here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड मागेल, तर त्या ठिकाणी पासवर्ड जर माहीत पाहिजे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, आपल्या व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तर ओकेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर पिक्सल लॅब हे ॲप ओपन करायचं आहे. त्यानंतर जी झिप फाईल ज्या फोल्डरमध्ये एक्स्ट्रॅक्ट केलेली आहे फोल्डर ओपन करायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा थ्री डॉटवरती क्लिक करून ओपन डॉट पी एल पीवरती क्लिक करायचं आहे. डॉट पी एल पीवरती क्लिक करून फोल्डर ओपन करून घ्यायचं. फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला काही अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर या पी एल पी फाईलवरती क्लिक करून ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं आहे. बॅक यायचं आहे. तर बघा, काही अशा प्रकारे आपली पी एल पी ओपन झालेली आहे. तुम्हाला याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर लेअर लॉक अनलॉक करून अशा प्रकारे काही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला इथे तुमचा लोगो बिगो टाकायचा असेल तर हे लेअर हाईड करून लोगो टाकू शकता. आणि सेव्ह करण्यासाठी थ्री डॉटवरती क्लिक करून एक्सपोर्ट इमेजवरती क्लिक करायचं आहे. कस्टमला अल्ट्रावरती ठेवून सेव्ह टू गॅलरी ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर काही अशा प्रकारे आपलं बॅनर रेडी झालेला आहे. तर पुढच्या भेटूया पुढच्या व्हिडिओ.